11 वाळू माफियांना केले 2 वर्षासाठी tadipar. pandharpur तालुक्याच्या हद्दीतील भीमा नदीच्या पात्रातून वाळू चोरीचे गुन्हे करणाऱ्या 11 वाळू माफियांना सोलापूर जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता tadipar करण्यात आले असल्याची माहिती प्रांत अधिकारी सचिन इतापे यांनी सांगितली. pandharpur तालुक्यातील वाळू माफियांची दादागिरी रोखण्यासाठी वाळू संबंधात अधिक गुन्हे करणाऱ्या 11 जणांचा प्रस्ताव pandharpur तालुका पोलिसांनी तयार केला होता. यामध्ये अनिल लक्ष्मण पवार राहणार गोरसाळे तालुका pandharpur, कृष्णकांत दत्तात्रय पळसे राहणार तपकिरी शेटफळ तालुका pandharpur, सचिन चांगदेव काटे राहणार शेगाव दुमाला तालुका pandharpur, सुधीर उर्फ बापू संभाजी कांबळे राहणार चरे तालुका pandharpur, पंकज रामदास घाडगे राहणार चरे तालुका pandharpur, मूळ कडबे गल्ली pandharpur, सुनील नाथ देठे राहणार लक्ष्मी टाकळी तालुका pandharpur, रवी उर्फ सूरज शंकर आटकरे राहणार शेगाव दुमाला तालुका pandharpur, विक्रम हनुमंत चोंडे राहणार आंबे तालुका pandharpur, सागर प्रकाश साळुंके राहणार आंबे तालुका pandharpur, सचिन तुकाराम भोई राहणार सरकोरी तालुका pandharpur, मारुती दगडू बोंबाळे राहणार गोपाळपूर तालुका pandharpur असे एकूण 11 जणांचे महाराष्ट्र police कायदा कलम 56(1) अ ब प्रमाणे 2 वर्ष करिता हद्दपारीचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी आरोपींचे 56(1) अ ब चे प्रस्ताव मंजूर केले. ही कारवाई police अधीक्षक अतुल कुलकर्णी, अतिरिक्त police अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय police अधिकारी अर्जुन भोसले, उपविभागीय दंडाधिकारी सचिन इतापे, पोनी TY Mujawar, Vishwas Patil, Bharat Bhosale, Vibhavari Relekar, Vikram Wadne यांनी केली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.